सर्वप्रथम माझ्या सर्व महिला भगिनींना रक्षाबंधनाची शुभेच्छा देतो. आज प्रभाग क्रमांक 15 येथे सत्यसाईबाबा कॉलनी, शिवतारा कॉलनी या परिसरात कॉन्क्रीट रस्त्याच्या लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या कामासाठी आमचे ह्या परिसरातील आमचे महाजन सर तसेच आमची रेखाताई आणि अनेक नागरिकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्या निमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत 25 लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, फुजैल आजमी, इकबाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिंजारी, निजामदादा सय्यद आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने माझ्यासोबत उपस्थित आहे.
किती वर्षापासून वंचित?
ह्या नागरिकांच्या म्हणण्याप्रमाणे ह्या परिसरात किमान 40 वर्षापासून कुठलाही विकास काम झालेला नव्हता. माझ्याकडे मागणी केली होती 4 महिन्यापूर्वी आणि लगेच मी त्याला मंजुरी देऊन अक्षरशः काम मार्गी लावलेलं आहे.